आमच्या पैशावर जगताय असं ते म्हणाले महाराष्ट्राला. अरे पण तू भाजपचा खासदार आहे, विचारा ना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला तुलाही मान्य आहे का? विचार त्या लाचार मिंध्यांना आणि सगळ्यांना विचारा ना. निशिकांत दुबे जे बोलले ते तुम्हाला लागलं की नाही लागलं? त्या लाचार असेच बूट चाटत राहणार तुम्ही केंद्राची. हिंमत होती त्यांची इथं अशी बोलण्याची महाराष्ट्राच्या बद्दल. असला महाराष्ट्र कधीच नव्हता हो. 106 होता, त्यांनी प्राण अर्पण करून महाराष्ट्र निर्माण केलाय. त्यांच्यावर गुळणी फेकतो तो आणि आम्ही शंडासारखे इथून डायव्हर्ट ताबडतोब. कशासाठी कशासाठी डायव्हर्ट करता विषय? विषय महाराष्ट्राचा आहे, विषय मराठी माणसाचा आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे. तुमच्याकडे काय आहे त्या दोघांनाही विचारलं त्यांनी. महाराष्ट्रात तुमच्याकडे कोणते उद्योग आहेत विचारलं. माझ्याकडे खाणी आहेत, तुमच्याकडे काय आहे? माझ्याकडे रिलायन्स आहे, तुमच्याकडे काय आहे? ती रिफायनरी गुजरातमध्ये आहे, तुमच्याकडे काय आहे? विचारलं ना. विचारा सत्ताधाऱ्यांना, त्या प्रश्नांची उत्तर द्या म्हणून. महाराष्ट्राला लुबाडणाऱ्या आणि लाचार लोकांचं सरकार तुमच्या मुळावरच येणार, लक्षात घ्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.